साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. यंदाच्या वर्षी चांगल्या प्रकारे पावसाची सुरुवात असून येवल्यातील ग्रामीण भागात पेरणीयोग्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांची खरीप पेरणीला लगबग सुरू आहे. याकरता शेतकरी वर्गाची दुकानात गर्दी झाल्याचे दिसून येत असून यावेळी मका बियाण्याचे किमती 200 ते 400 रुपये प्रति बॅगप्रमाणे वाढली असून कपाशी व सोयाबीनचे क्षेत्र घटत असल्याने सोयाबीनच्या बियाण्याच्या किमतीत यंदा कमी झाल्याचे दिसून येत आहे. मका व कांद्याचे क्षेत्र वाढत असल्याने लोकांचा कल मका बियाणे खरेदीकडे जास्त दिसून येत आहे.
माझं नाव प्रशांत रामेश्वर काबरा, अजित कृषी भांडार येवला या नावाने येवला इथं फर्म आहे. यावर्षी पावसाचं प्रमाण चांगलं असल्यामुळे बियाण्याला अतिशय चांगली मागणी आहे. विशेषतः बियाण्यामध्ये मका बियाण्यास चांगला उठाव आहे. सोयाबीन, कपाशी या बियाण्याला मागणी कमी आहे. तूर, मूग, उडीद याचं क्षेत्रसुद्धा चांगलं वाढतं आहे. तुरीला व मुगाला मार्केटमध्ये भाव चांगले आहे आणि पुढं कांद्याचं लाल कांदे किंवा लाल कांदे किंवा रांगडे कांदे लावायच्या हिशोबाने लोकांनी मुगाकडे ओढा जास्त केलेला आहे. मका हे पीक शाश्वत गॅरंटीचं व उत्पन्नाचं असल्यामुळं मका पिकाला शेतकरी बांधव अतिशय चांगली मागणी करत आहे. यावर्षी सरासरी मार्केटमध्ये 200 रुपये ते 400 रुपये प्रति बॅगप्रमाणे मका बियाण्याच्या किमती वाढलेल्या आहे. परंतु मकास सरासरी 2000 रुपये ते 2200 रुपये हे दर टिकून असल्यामुळे लोक चांगल्या कंपनीच्या बियाण्याला अतिशय चांगली मागणी करत आहे. ओके. कपाशी हे पीक प्रामुख्याने येवला तालुक्यात कोरडवाहू पीक म्हणून करत होते, परंतु या शेतकऱ्यामुळे कोरडवाहू क्षेत्र कमी झाले आणि कपाशीचे दर हे 7500 रुपये ते 8000 रुपये प्रति क्विंटल असल्यामुळे ते पीक आज शेतकरी बांधवांना परवडण्याचं झाले आहे. तसं कपाशी बियाण्याचे दर यावर्षी फक्त 13 रुपये पॅकेटप्रमाणे वाढले आहे, परंतु मालाला भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कपाशीकडं दुर्लक्ष केलेलं आहे, कपाशी या पिकाकडं. आणि सोयाबीन या पिकाचं बी तसंच झालेलं आहे. सोयाबीनला सुद्धा 4500 रुपये हे भाव आहे. मग मागील 2 वर्षापासून सोयाबीन पिकाला भाव 4,000-4,500 रुपये असल्यामुळे सोयाबीन पीकसुद्धा शेतकरी बांधवांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.